नगरमधल्या महाएल्गार सभेत ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय. मराठा आरक्षण मिळालं मग आता उपोषण कशाला असा सवाल त्यांनी केलेला आहे. अध्यादेश आणि अधिसूचना यातील फरक कळतो का असा सवालही त्यांनी केलेला आहे. तर ओबीसींचा महाएल्गार मेळावा झाला आणि त्यातून छगन भुजबळांनी मनोज जरांगेंवर निशाणा साधलेला आहे आणि एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांवर सुद्धा निशाणा साधलेला आहे. आरक्षण मिळालंय मग आता उपोषण कशाला असा सवाल मनोज जरांगेंना केलेला आहे आणि अध्यादेश अधिसूचना यातील फरक कळत नाही असं म्हणत टोलाही लगावलेला आहे. तर शपथ पूर्ण झाली मग आरक्षणासंदर्भात सवालही त्यांनी उपस्थित केलेला
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
आहे. जरांगे आणि मुख्यमंत्र्यांवर थेट निशाणा भुजबळांनी या महाएल्गार मेळाव्यातून साधलेला आहे.
आणि आपण ज्या आपल्या मागण्या होत्या त्यांचं मागणी पत्र हे या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
अरे बाबा, तुम्ही सत्तावीस तारखेला गुलाल उधळला, मग आता हे उपोषण कसलं आता परत? तुम्ही तर म्हणाले की आम्हाला आरक्षण मिळालं, गुलाल उधळला, काहीतरी एक कागद हातात घेतला म्हणजे झाला, हा अध्यादेश आला. बघा, हा अध्यादेश आला. लेखाला अध्यादेश म्हणजे काही कळत नाही आणि नोटिफिकेशनचा मसुदा म्हणजे काय ते कळत नाही, म्हणतो झाला.
आणि आपण हे या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब.
मी तिथे जाहीर केलं की जी मी शपथ घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांची, की सर्व मराठा समाजाला मी आरक्षण देईन, ती शपथ आता पूर्ण केली असं ते म्हणाले. मग मला आता प्रश्न असा पडला की जर शपथ पूर्ण झाली मराठा समाजाला आरक्षण देण्याची, तर हा ओबीसी आयोग आता जो काम करतोय ना, हे सर्वेक्षण हे कशासाठी? आरक्षण तर मिळालं ना तुम्हाला सगळं, तुम्ही तर म्हणाला शपथ पूर्ण झाली, मग हा आयोगाचा जो काही सर्वेक्षण चाललाय तद्दन खोटं, ते कशासाठी?